Welcome to my channel. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. संध्याकाळची वेळ असाय वेळ आहे गुरुवारची. बघा, इथे आम्ही भुसावळ जात आहेत केंद्रामध्ये. आज संध्याकाळी केंद्रामध्ये गुरुवार असल्यामुळे दर्शनासाठी जात आहेत. बघा किती छान वातावरण आहे पाऊस नसल्यामुळे. आता वाजलेले आहेत सहा. सहा वाजताचं हे वातावरण आहे. चला, शुक्रवारची पूजा मी कलश स्थापना करत आहे ते दाखवत आहे. सगळ्यांना गुड मॉर्निंग. चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज आहे शुक्रवार. कलश स्थापन, एक तांब्याचा कलश घ्यायचा, त्यामध्ये पाणी टाकायचं, थोडं गुलाबजल टाकायचं आणि एक सुपारी, एक रुपयाचे नाणे टाकायचे व हळद अक्षदा टाकून त्यामध्ये फुलं टाकायचे. बघा, इथे मी आता स्वस्तिक काढत आहे आणि सगळ्या बाजूला सात रेषा किंवा पाच रेषा मारू शकतात. कलश देवघरामध्ये ठेवल्याने येणारे संकट आपल्यावरती कलशावरती जाते. कुलदेवतेचा कलश देवघरामध्ये असल्याने आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदते व आपल्यावर काही संकट येत नाही. कलशामधले पाणी संपू द्यायचे नाही. शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा या दिवशी पाणी बदलवत राहायचे. बघा, इथे मी स्वस्तिक काढत आहे. हळदीने चार बिंदू ठेवायचे तरच स्वस्तिक पूर्ण होते. मध्ये एक बिंदू. हळद कुंकू लावून पूजा करायची. गाईच्या तुपाचा दिवा दाखवून धूप दिवा फुले वाहून पूजा करायची. कुलदेव कुलदेवतेची सेवा करावी मंगळवार, शुक्रवार. तुम्हाला जसा वेळ मिळेल तसे करू शकतात. कलश स्थापन करताना नारायण मंत्र, श्रीसुक्त, पुरुषसुक्त म्हणू शकतात व लक्ष्मी मंत्र पण म्हणू शकतात. जे तुम्हाला योग्य वाटेल ते म्हणू शकतात. आता आपण यामध्ये सात कडेला रेषा मारत आहोत. कलश ठेवल्यामुळे घरामध्ये लक्ष्मी टिकते, अन्नधान्याची बरकत राहते, दरिद्रता येत नाही. कुलदेवतेचा फोटो किंवा टाक देवघरामध्ये जरूर असावा. कुलदेवतेची वारानुसार सेवा करावी. सप्तशती पाठ हे एक ते तेरा अध्याय वाचावे. एक पाठ पूर्ण होतो एक एका बैठकीमध्ये. नाही जमल्यास दोन दोन अध्याय वाचले पण तरी चालतात. आता आपण नागेलीचे पानं पाच ठेवणार आहे. तुम्ही पाच सात पण ठेवू शकता. एक डिशमध्ये तांदूळ घ्यायचे, त्याच्यावर हळदी कुंकू टाकायचे.
हळदी कुंकू टाकल्यानंतर तिच्यावर कलश स्थापन करायचा. शक्यतो शुक्रवारी घराचा मुख्य दरवाजावर कुंकू आणि हळदीने स्वस्तिक काढा. लक्ष्मी स्थिरता होते. घरात लिंबू दोन कापून चौरसात ठेवा. नजर दूर होते. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर कापूर टाकावा. घरात सतत काही ना काही तुटत असेल तर वास्तुशुद्धी करा. फायदा, दुर्भाग्य नष्ट होते. देवाजवळ दर शुक्रवारी एक रुपया ठेवा. कार्यात यश मिळते. पायऱ्याखाली वापरलेले झाडू ठेवू नका. फायदा, वाईट शक्ती दूर राहतात. पाण्यात रोज गंध किंवा तुळशीचे पाने टाका. रोगप्रतिकारशक्ती वाढते. नव्याने वस्तू देवाजवळ धरूनच वापरा. चिर चिरकाल टिकते. रात्री लहान खोलीत जास्त लाईट नको. शांत झोप मिळत नाही. ओले मोजके पलंगावर टाकू नका. आजार दूर राहतात. दर शुक्रवारी घरात फुलं व धूप देवतांना दाखवा. प्रसन्नता राहता. शुक्रवारी गुलाबाचे फूल शक्यतो लक्ष्मी मातेला व्हा व आपल्या कुलदेवीचा टाका लावा. चांगले असते. दररोज घर घरच्यांना सर्वांना दरवाजांना हात लावून शुभम भवतु म्हणा. फायदा घरात होईल. गरज नसताना कपड्यावर घाट नका मारा. अडकलेले पैसे सुटतात. झाडताना पायात चप्पल घालू नका. लक्ष्मीचा अपमान टळतो. पायाने मीठ तुडवू नका. फायदा, घरात मतभेद होत नाही. पाण्याच्या बाटल्या कोरड्या ठेवू नका. सावधान, समृद्धी वाढते. कोपऱ्यात झाड दर सोमवारी काढा. दर शनिवारी काढ काढावे. अडकलेली कामे मार्गी लागतात. श्री स्वामी समर्थ. भेटू पुन्हा व्हिडिओमध्ये.